अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 19 ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे मित्र मिळे संकट टळे. ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज ज्यावेळी माणसांच्या बैठकीला बसायला येत, ज्यावेळी ते बोलत असत तेव्हा ते जमलेल्या भक्तांचे भविष्य बोलत असत. जमलेल्या भक्तांच्या पैकी कोणाचे तरी मित्राच्या संगतीने कार्य होणारे असते, त्यावेळी ते म्हणत, अरे मित्र मिळे आणि संकट टळे. अर्थात या गोष्टीचा ज्याचा त्याला अर्थ कळायचा असेल त्याच्या हृदयात श्री महाराजांचा शब्द खसकन बाणासारखा घुसे. मग तो त्या दृष्टीने विचार करू लागे. आणि खरे आहे, काही कामे मित्रांच्या द्वारे होतच असतात. मित्र ही संज्ञा अशी आहे की तिची व्याप्ती शब्दामध्ये सामावू शकत नाही. अलीकडे मैत्री दिन साजरा करावा लागतो, मग मैत्रीचे महात्म्य लक्षात येते. प्रत्येक व्यक्तीला सर्वात जवळचा असा कोणी ते वाटत असेल तर तो म्हणजे मित्र. मित्राशिवाय मनातल्या भावभावनांना दुसरे कोणी समजून घेईल का? जरी कोणी समजून घेतले तर त्याला मित्र व्हावे लागेल नाही का? आपल्याला मित्र असावा असे प्रत्येकाला वाटणे स्वाभाविक आहे, पण मैत्री करताना पहिल्यांदा स्वतःच मित्र व्हावे लागते. कोण्या अनोळखी व्यक्तीशी मैत्री जुळवण्याची गरज असते ती स्वतःवर विश्वास ठेवण्याची, जातीपातीची बंधने झुगारण्याची, संशयाचे काळे पडदे बाजूला सारण्याची, विशाल हृदयाने संवेदनशील मन जपण्याची, दुसऱ्यांना व्यवस्थितपणे समजून घेण्याची. मैत्री व्हायला वेळ लागत नाही, पण खरा मित्र व्हायला वेळ लागतो. मैत्री म्हणजे दोन अनोळखी मनातून निर्माण झालेले सूर, आणि खरा मित्र म्हणजे अनोळखी सुरातून निर्माण होणारे हे एक सुमधुर गाणे. मैत्री जुळते ओळखीमुळे, पण ओळख झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या सानिध्यात आल्यानंतर, त्याच्या सुखदुःखात सामील झाल्यानंतर जो माणूस तयार होतो तो खरा मित्र आणि तीच खरी मैत्री. खरे मित्र असतात हृदयाच्या ढासळलेल्या भिंतींना नव्याने उभे करणारे कारागीर, आशेचे नवे नवे रंग देणारे रंगारी, मित्राच्या जीवनात प्रेरणा भरणारे प्रेरणा स्तोत्र, मित्र वाईट मार्गाकडे जाताना रोखणारे, प्रसंगी टोकणारे, मित्राचे कौतुक करणारे. किती रूप या मित्रांचे असतात नाही का? या दूषित जगात पाण्या इतकेच निर्मळ असणाऱ्या मित्रामधील मरगळ दूर करणाऱ्या, गरज पडली की मेणाहून मऊ आणि वज्राहून कठीण बनणाऱ्या मित्राची मैत्रीची नितांत गरज आहे. जगाचा थोडाही विचार न करता आपल्या मित्राच्या सुखदुःखालाच जग मानून त्यासाठी झटणाऱ्या, आपल्याजवळ असणारं ज्ञान आपल्या मित्रासाठी देऊन त्याला उभं करणाऱ्या, आर्थिक मदत करणाऱ्या, कल्पवृक्षाप्रमाणे असणाऱ्या माणसातच खरा मित्र वसतो असे मला वाटतं. आणि माणुसकीने भरलेल्या माणसाशी मैत्री व्हायला वेळ लागत नाही. थोडक्यात काय, मित्र करायचा नसतो, मित्र मिळायचा असतो. मैत्री हे नाते स्फुल्लिंग पावणारे आहे, ते आपोआप उदयास येते. त्यामुळे मैत्री अमुक वयात होईल हे काही सांगता येत नाही. बालपणीचे मित्र वेगळे, मैत्र वेगळे. अर्थात ज्ञानेश्वरीमध्ये पसायदानात सुद्धा मैत्र हा शब्द आला आहे. बालपणीची मैत्री मित्र या संज्ञेमध्ये रूपांतरित व्हावी, त्यावेळेला त्याचे मैत्र जुळते. नाही तर वर्गामध्ये असणारे 50 विद्यार्थी सर्वच्या सर्व सर्वांचे मित्र असतात का? तर याचे उत्तर नाही. एखाद्याचे 10 मित्र असतील, पण त्या वर्गातील 50च्या 50 विद्यार्थी मित्र होतील हे शक्य नाही. म्हणजे सहवासाच्या वेलीला मैत्रीचे फूल येतेच असे नाही. अर्थात ज्याला मित्र जास्त तो सर्वात श्रीमंत. मित्र हा शब्द समोर आला की कृष्ण सुदाम याची मैत्री लक्षात येते. इथे एक सर्व सत्ताधीश सम्राट आहे, दुसरा गरीबातला गरीब आहे. मात्र ज्यावेळी सुदामा दारात आला त्यावेळी श्रीकृष्णांना भान राहिले नाही. राजा असूनही तो आपल्या मित्र भेटीसाठी धावत धावत महाद्वारापर्यंत गेला. याला मैत्री म्हणतात. रोजचा दिवस हा मैत्री दिवस. राग, प्रेम, भांडण, शिव्या, त्याग, लोभ, हेवा अशा सर्व भावना एकत्र येऊन जे नात्यापलीकडचे नाते तयार होते ते जन्मभरासाठी राहते, तिला मैत्री म्हणतात. देवदयेने लहानपणापासून मिळालेली ही मैत्री आजही टिकून आहे व शेवटपर्यंत राहील, हीच बाबांचरणी प्रार्थना. या मैत्रीचे बंध रेशमाचे असतात, ते अतूट असतात. खऱ्या मित्राची लक्षणे पाहू जाता पहिली गोष्ट, तो आपल्या मित्राला पाप कर्म अथवा वाईट कर्म करू देणार नाही. चांगल्या गोष्टीला समर्थन आणि प्रोत्साहन देतो. आपल्या गोष्टी गुपित ठेवतो, कोणालाही सांगत नाही. चार हिताच्या गोष्टी सांगेल. संकटात तो कधीच पळून जाणार नाही, उलट संकटात मदतच करेल. जगा वेगळा याचक आणि जगा वेगळा धनी. मूठभर पोह्यासाठी दिली ना सुवर्ण नगरी. कुणी बालमित्र दारात अवघडे कटी कौपीन फाटकी, मुठभर पोह्याच्या प्रेमाने धन्य होय कनवटी. भेटाया भक्तास धावतो त्रैलोक्याचा धनी, सवे होऊनी सहस्त्र 16 सेवेला सादर. वस्त्राभरणे अनपक्वान्ने उणे नसे तिळभर, भक्तीला भगवंत बोलतो मायेची गवसनी. सुवर्ण नगरी दिली बांधुनी मित्र प्रेम जाणुनी. परंतु माया पाश घेतले निघताना काढुनी, माया सरता भक्त राहिला ब्रह्मरूप होऊनी. मुठभर पोह्यासाठी दिली का सुवर्ण नगरी कुणी. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असतो असे कोण्या एका कवीचे वर्णन अगदी तंतोतंत रास्त आहे. दोन जीव एक शरीर. निरागस मने आपण मनातला भाव आईला भावाला एक वेळ सांगू शकणार नाही, तीच गोष्ट सहजपणे मोकळेपणाने मित्राशी बोलू शकतो. देव, दानव, मानव, पशु, पक्षी, प्राणी यात सुद्धा मित्रभाव असतोच असतो. नव्हे नव्हे भक्तात व देवात सख्य नावाची मैत्री आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे गोपाळ कृष्ण व अर्जुन. युद्धात सारथ्य केलेच ना त्या परमेश्वराने, आणि युद्ध जिंकून सुद्धा दिले. त्यांचे राज्य त्यांना पुन्हा माघारी मिळाले. अशांची मैत्री मिळाली तर पुन्हा पुन्हा जन्म घ्यायला काय हरकत आहे. हेच मैत्रीचे प्रेम आपण गुरूंच्यावर सुद्धा लावू शकतो. हक्काने सुखदुःख सांगण्याचे पहिल्यापासूनचे ठिकाण म्हणजे श्री गुरु होय, आणि श्री गुरु आपला भार वाहत नाहीत. असे होते काय? त्यांच्याशी सख्य करायला काय हरकत आहे? एका मित्राने दुसऱ्या मित्राला परमार्थाकडे ओढून नेले तर काय हरकत आहे? त्या दोघांचेही कल्याणच होणार आहे. म्हणजे ते एका बैलगाडीच्या दोन चाकासारखे भासतील. जीवन जगायचे आहे, चळवळीचे सामर्थ्य मित्राच्या संगतीने उभारायचे आहे, तर अधिष्ठान भगवंताचे असायला काय हरकत आहे? मैत्रीच्या नात्यामध्ये चंद्राची शीतलता, सूर्याचा प्रकाश, सागराची खोली आढळून येते. मनाला गारवा देणारा नात्यातला सोहळा म्हणजे मैत्री होय. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.